नमस्कार मंडळी, तर सध्या चर्चेचा चाललेला विषय की आम्हाला पीक विमा मिळणार का? तर हो, नक्कीच सर्वांना पीक विमा मिळणार आहे. तर 75% पीक विम्याचं वाटप हे चालू झालेलं आहे. तर तुम्ही तुमचं बँक खातं तपासून बघा की तुमचं कोणत्या बँकेमध्ये अकाउंट आहे आणि तुमचे पैसे आलेले आहेत का. तर सरासरी 2022, 23 आणि 24 तीनही वर्षांमध्ये सलग दुष्काळाचा साकडं किंवा अवकाळी पावसाचं संकट याला शेतकरी, बहुतांश शेतकरी हे तोंड देत आहे. तर सर्वांना आता आनंदाची बातमी आहे की ती येत्या 8 ते 9 दिवसामध्ये तुमचा 75% पीक विमा हा तुमच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे ॲड केलेले आहे किंवा कोणते वगळलेले आहे, त्याचबरोबर त्या जिल्ह्यांना हेक्टर किती मिळणार आहे आणि तो कोणत्या पिकासाठी मिळणार आहे, हेही सर्व माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, 2 ते 3 महिन्याचा जो अवकाळी पाऊस झालेला आहे त्यामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले आहेत आणि याच का <clears throat> अनुयायी आता पिकाचे नुकसान झाले त्यामुळे आता 16 जिल्ह्यांची यादी निघालेली आहे. तर त्या 16 जिल्हे कोणते आहे, यामध्ये कदाचित तुमचासुद्धा जिल्हा असू शकतो. तर व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहे आणि किती पैसे मिळणार आहे ही सविस्तर माहिती आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा GR सुद्धा याच्या मार्फत निघालेला आहे. तर यामध्ये 30 नोव्हेंबर रोजी, 30 नोव्हेंबर नाही सॉरी 30 ऑक्टोबर तर हा GR सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे. आणि 2023मध्ये राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये अवेळी पावसामुळे झालेले नुकसान, त्यासाठी यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आता या हंगामामध्ये उपयोगी पडावं म्हणून शेतकऱ्यांना अनुदान देण्यात येत आहे. तर या हंगामातील याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून सुद्धा देखील विहित दराने मदत करण्यात येणार आहे असे देखील सांगण्यात आलेले आहे. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधी इतर मान्य बाबींचा देखील मदत देण्यात येणार आहे. तर शासन निर्णयाचा महसूल व वन विभाग क्रमांक 2022 ते 2023 या अंतर्गत 26 मार्च 2023 अन्वये राज्यातील विविध नैसर्गिक आपत्तींमुळे झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी सुधारित दर वन विभाग 1 नोव्हेंबर 2022 पासून लागू करण्यात आलेले आहेत. तर त्या शेतकरी मित्रांनो, अवकाळी पावसामुळे ग्रस्त जिल्ह्यांना किती मदत मिळणार आहेत तर ते पहा. तर 1 नंबरवर जो आहे तो म्हणजे आपला नाशिक जिल्हा. तर नाशिक जिल्ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो 155 कोटी रुपये रक्कम ही वितरित करण्यात आलेली आहे. त्यानंतर बीड, तर बीडसाठी 241 कोटी रुपये इतका निधी हा मिळणार आहे. तर त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा. तर बुलढाणा जिल्ह्यासाठी 18 कोटी रुपये मिळणार आहेत. तर त्यामध्ये जो जिल्हा आलेला आहे तर तो आहे जळगाव. तर या जळगाव जिल्ह्यासाठी सुद्धा 4 कोटी इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पुढचा जिल्हा म्हणजे अहमदनगर. तर अहमदनगरसाठी सुद्धा 160 कोटी इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे सोलापूर. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मिळणार आहे. त्याचनंतर सातारा यासाठी 6 कोटी रुपये इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर सोलापूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर सोलापूर जिल्ह्यासाठी 111 कोटी इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्याच बरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे सांगली. तर या सांगली जिल्ह्यासाठी सुद्धा 22 कोटी मंजूर करण्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तर तो जिल्हा म्हणजे धाराशिव. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा 218 कोटी इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर भरपूर हा निधी मंजूर करण्यात आलेला असून सुद्धा बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा निधी वितरित करण्यात आलेला नाही. तर सर्वांचे खाते चेक करून बघा की एखाद्या वेळेस आधार कार्डसुद्धा आपलं लिंक केलेलं नसतं, तर ते आधार कार्ड जर जी असेल काही तर ते लिंक करून घ्या आणि तुमचा निधी जो आलेला आहे की नाही तो तपासून बघा. तर त्यासाठी तर त्याच्यानंतर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे अकोला. तर या जिल्ह्यासाठी 97 कोटी रुपये इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे कोल्हापूर. तर मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर विचार केला तर या जिल्ह्यासाठी सुद्धा 1 कोटी रुपये मिळणार आहे. आणि त्याचबरोबर जो जिल्हा आहे पुढचा तो म्हणजे जालना. तर जालना जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 160 कोटी रुपये हे देण्यात आलेले आहेत. आणि परभणी, तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा 206 कोटी रुपये इतका निधी हा मिळणार आहे. तर यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे नागपूर. तर या नागपूर जिल्ह्यासाठी सुद्धा 52 कोटी इतका निधी हा मिळणार आहे. त्याचबरोबर जो जिल्हा आहे तो म्हणजे लातूर. तर लातूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 244 कोटी इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे अमरावती. तर अमरावतीसाठी सुद्धा 8 कोटी इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती याचं वितरण देखील करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ही सर्व माहिती जी आहे ती महसूल मंडळामध्ये कोणत्याही प्रकारची अट लावण्यात येणार नाही, म्हणजे शेतकऱ्यांचा क्लेमसुद्धा करण्याची गरज नाही. सरसकट पीक विमा हा मिळणार आहे. जवळपास 16 जिल्ह्यांची आपण यादी बघितलेली आहे. तर यामध्ये 1021 महसूल मंडळान्वये या अगोदरच्या 40 तालुक्यांमध्ये सरसकट पीक विमा हा मिळण्यात आलेला होता, अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हीच होती महत्त्वाचं असं अपडेट. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.